आणि तो माझ्या मते तो बदल करेजपासून चालू झाला. करेज आम्ही दोन हजार तेवीसमध्ये शूट केली होती. तर करेज नंतर ते शूट झाल्यानंतर दोन हजार चोवीस, आता दोन हजार पंचवीस, हा तो बदल हळूहळू होत गेला.
हां. हां. हां.
म्हणजे मला खूप क्लिअर झालंय गोष्ट अं, आयुष्यात की अं, माझ्या की- माझ्या डोक्यात असं क्लिअर झालंय मला आयुष्यातून नेमकं काय हवंय.
अरे वा.
आणि मी किती छोट्या गोष्टींमध्ये अडकत होते की जे मॅटर पण नाही करत.
खरंय.
वॉर्नर ब्रदर्समध्ये गेल्यानंतर मी शपथ सांगते, मला असं वाटलं की काही मॅटरच नाही करत. आपण कुठे आलो? वॉर्नरला आलो. सो आपण कोणत्या गोष्टींवरनं रडत होतो ऍक्च्युली आयुष्यात, की आपल्याला हे अवॉर्ड नाही मिळालं आणि मला इथे नाही कन्सिडर करत. आणि नाही, मुद्दा चांगलाच आहे. ज्यांना अवॉर्ड मिळते, I mean absolutely stunning, पण माझं जे ऍक्च्युली आयुष्यात सप- स्वप्न होतं त्याची कुठेतरी सुरुवात झाली इकडे असं म्हणता येईल, असं माझ्या डोक्यात झालं.
हां, हां. हां.
सो आता मला माहिती आहे की कलेतनं मला काय अपेक्षा आहे, माझ्या कलेतनं मला काय अपेक्षा आहे, मला सिनेमाकडनं काय अपेक्षा आहे.
हां. हं.
तो हिट होऊ न होऊ खूप मटेरियल गोष्ट आहे.
हां.
मला कला करता यावी, माझी कला सादर होत व्हावी आणि मी त्या अम, त्या तोडीची कायम राहावी आयुष्यभर, हे एवढाच एक फोकस आहे की आपण कलेत वाढलं पाहिजे. मटेरियल येत जात राहतं. तुम्ही जर एक्सेप्शनली टॅलेंटेड असाल त्याला पर्यायच उरत नाही मग.